निवडणुकांसाठी प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांकडून आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेत आणि यामधून या उमेदवारांची संपत्ती किती आहे हेही समोर आलेलं आहे. विशेषतः मुंबई, ठाणे, पालघर, भिवंडी इथल्या उमेदवारांची संपत्ती किती आहे तेही समोर आलेलं आहे. आकडेवारी काय सांगते या संपत्तीबाबतची, ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. दक्षिण मध्य मुंबईतून ज्यांना मुंबई दक्षिणमधून ज्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे त्या शिवसेनेच्या यामिनी जाधव, चलसंपत्ती आहे त्यांची 2019 मधली 4.4 कोटी, 2024 मध्ये हा आकडा आहे 3.9 कोटी. अचल संपत्ती स्थावर मालमत्ता 2019 मध्ये 5.4 कोटी होती, ती 2024 मध्ये 18 लाख झालेली आहे. यामिनी जाधव यांच्यावर कोणतंही कर्ज नाहीये. मुंबई उत्तर पश्चिम मधून उमेदवारी देण्यात आलेले रवींद्र वायकर यांच्याकडे 2019 साली 17.5 इतकी चलसंपत्ती होती, 2024 ला आकडा झालेला 21.9 कोटी. रवींद्र वायकर यांच्या अचल संपत्तीचा आकडा 2019 ला होता 27.3 कोटी, जो 2024 ला पोहोचला 33 कोटींवर. उज्ज्वल निकम यांना भाजपकडून मुंबई उत्तर मध्यची उमेदवारी देण्यात आलेली आहे. उज्ज्वल निकम यांच्याकडची चलसंपत्ती 2019 ला किती होती हे उपलब्ध नाहीये, कारण ते पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. पण 2024 ला दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार 22 कोटी इतकी त्यांची चलसंपत्ती आहे. 2019 ला त्यांची अचल संपत्ती किती होती याबाबतचा आकडा उपलब्ध नाहीये, पण 2024 ला आकडा आहे 21.6 कोटी. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांना ठाणे लोकसभा मतदारसंघामधून शिवसेनेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. 2019 साली त्यांची चलसंपत्ती किती होती याचा आकडा उपलब्ध नाहीये, पहिल्यांदा ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 10.2 कोटी त्यांची 2024ची चलसंपत्ती आहे. 2024 मध्ये अचल संपत्ती आहे नरेश म्हस्के यांची 15.9 कोटी. पालघरमध्ये डॉक्टर हेमंत सावरा यांना भाजपनं उमेदवारी दिलेली आहे. 2019 मध्ये त्यांची चलसंपत्ती होती 1.8 कोटी, 2024 मध्ये वाढून झालेली आहे 4.1 कोटी. तर अचल संपत्तीचा हेमंत सावरा यांचा आकडा 2019 मध्ये होता 1.2 कोटी आणि 2024 मध्ये झालाय 4 कोटी. कपिल पाटील यांना पुन्हा एकदा भिवंडीमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे भाजपची. 2019 साली 2.9 कोटी इतकी त्यांची चलसंपत्ती होती. 2024 साली कपिल पाटील यांच्या चलसंपत्तीमध्ये मोठी वाढ झाली आहे 7.6 कोटी. तर अचल संपत्ती त्यांच्याकडे 2019 ला होती 34.5 कोटी, यामध्ये ही भरीव वाढ दिसते. 2024 ला आकडा आहे 40.2 कोटी.